नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण प्रभू श्रीरामांच्या पत्नी म्हणजेच माता सीता किंवा मग माता जानकी यांची sita Navami हा सण आपण कशा पद्धतीने साजरा केला जातो किंवा मग का साजरा केला जातो याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. sita Navami दरवर्षी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला म्हणजेच नवमीला साजरी केली जाते. ज्या पद्धतीने आपण Ram Navami साजरी करतो त्याच पद्धतीने sita Navami सुद्धा खूप उत्साहामध्ये साजरी केली जाते. असे मानले जाते की या दिवशी माता सीता पृथ्वीवर प्रकट झाल्या होत्या, म्हणजेच त्यांचा जन्मदिवस किंवा मग त्यांची जयंती. त्यामुळे हा दिवस sita Navami किंवा मग जानकी नवमी किंवा सीता जयंती म्हणून साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी माता सीताची यथायोग्य पूजा केल्याने मनुष्याला प्रत्येक दुःखापासून मुक्ती मिळते. यासोबतच वैवाहिक जीवनात येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्यापासून सुटका मिळते. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी उपवास किंवा मग व्रत करतात. महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी म्हणजेच गुरुवार 16 मे रोजी सकाळी 6 वाजून 22 मिनिटांनी सुरू होत आहे, तर ती 17 मे म्हणजेच शुक्रवारी सकाळी 8 वाजून 48 मिनिटांना समाप्त होणार आहे. अशा परिस्थितीत 16 मे 2024 रोजी sita Navami आहे. या दिवशी विधीनुसार माता सीता आणि भगवान रामचंद्रांची पूजा केल्याने 16 महान दानाचे फळ मिळते, म्हणजेच पृथ्वी दानाचे फळ मिळते आणि सर्व पवित्र तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्याचे सुद्धा फळ मिळते. माता सीतेला ऐश्वर्य आणि ऐश्वर्याची देवता म्हणजेच माता लक्ष्मीचा किंवा मग माता पार्वतीचा अवतार मानला जातो. म्हणून या दिवशी विधीनुसार माता सीतेची पूजा केल्याने तिच्यासह माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतो. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद, सुख, समृद्धी या गोष्टींची भरभराट होते. या खास प्रसंगी आपण जाणून घेणार आहोत की काय आहे सीता जन्माची kahani किंवा मग सीता मातेचा जन्म कसा झाला होता. जनक राजाला एका ठिकाणी जमिनीचं खोदकाम करताना मातीच्या एका पसरट भांड्यात एक मुलगी सापडली आणि त्याने त्या मुलीला आपली मुलगी मानलं. तेव्हापासून सीतेला जनक राजाची पुत्री म्हणजेच जानकी या नावाने ओळखलं जाऊ लागलं. लहानपणी एके दिवशी सीतेने खेळता खेळता शिवधनुष्य उचलले होते. सीता ही देवी कन्या आहे त्यावेळी राजा जनकाला पहिल्यांदाच समजले होते.
रावण, बाणासूर अशा अनेक शूरवीरांनी शिवाचे धनुष्य हलवता आले नव्हते, परंतु माता सीतेला ते धनुष्य अगदी सहज उचलता आले. म्हणूनच राजा जनकाने सीतेचा विवाह अशा व्यक्तीशी करण्याचा निर्णय घेतला होता जो हे शिवधनुष्य पेलू शकेल किंवा त्याला तोडू शकेल. म्हणूनच माता सीतेच्या स्वयंवरामध्ये ते शिवधनुष्य उचलण्याचा प्रण ठेवला होता. सीता या नावाचा नेमका अर्थ काय आहे, तर नांगरलेली जमीन आणि नांगराच्या टोकाला सीता म्हणतात. सीता जमीन नांगरताना सापडली होती, त्यामुळेच त्यांना सीता या नावाने हाक मारली जाऊ लागली किंवा मग त्यांचं नाव सीता हे ठेवण्यात आलं. त्याचसोबत ती जनक राजाची पुत्री म्हणून त्यांना जानकी सुद्धा म्हणू लागले. सीता नवमीचं महत्व काय किंवा मग sita Navami का साजरी केली जाते? या दिवशी विवाहित महिला घरात उपवास करतात. असं केल्याने घरात सुख शांती राहते, ऐश्वर्य नांदतं. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी महिला या दिवशी व्रत किंवा उपवास करतात. सीता हा लक्ष्मीचा अवतार आहे म्हणून या दिवशी उपवास केला जातो. या दिवशी उपवास आणि उपासना करणे ही अनेक तीर्थयात्रा, अनेक दानधर्म करण्याच्या समतुल्य आहे. त्यामुळेच या दिवशी उपवास किंवा मग उपासना केली जाते. प्रभू रामचंद्र आणि माता सीतेची यथासांग पूजा केली जाते. तर सीता हे लक्ष्मी स्वरूप आहे म्हणून त्याचसोबत लक्ष्मीची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सदैव सुख, शांती, समृद्धी भरभरून नांदते. त्यामुळे सीता नवमीची पूजा प्रत्येक सुवासीन स्त्री आपल्या घरी करते. तर ही सीता नवमीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.